असं बिलकुल कधीही कोणीही कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या मतदारांना किंवा जनतेला गृहीत धरत नाही. रण रणनीतीचा फरक असू शकेल, परंतु मला वाटतं की लोकसभा निकालापेक्षा त्यावेळेला जे वातावरण झालं होतं हरियाणाच्या निकालानंतर थोडंसं त्यामध्ये एक निगेटिव्हिटी आली, ही वस्तुस्थिती आहे. कशामुळे ते घडलं किंवा मोदी मॅजिक आहे अशा प्रकारचा प्रचार केला गेला, परंतु तो नंतर निवळला. कशामुळं अशा प्रकारचा निकाल आला, राज्यभर का आला, याचं विश्लेषण करावं लागणार आहे, आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. एकदम इमिजिएट काही रिॲक्शन देता येणार नाही. निकाल आमच्याकरता धक्कादायक आहे. या निकालाची अपेक्षा अजिबात नव्हती. सर्व राज्यभरच हा निकाल लागलेला, फक्त एखाद्या मतदारसंघापुरता किंवा एखाद्या विभागापुरता नाही आहे. काही प्राथमिक अटकली आहेत, पण विश्लेषण झाल्यावरच आपल्याशी या बाबतीत संवाद साधता येईल.
लाडकी बहीण योजनेचा काही इफेक्ट असू शकतो बाबा?
तर हे सगळं विश्लेषण करावं लागेल. निश्चितच लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना होती. मी सुरुवातीपासून त्या योजनेचं स्वागत केलं होतं. फक्त पंधराशे रुपये कमी आहेत आणि कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दोन हजार रुपये देतोय, किमान दोन हजार रुपये द्यावेत अशी माझी अपेक्षा होती. पण आता महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे. आमचं सरकार स्थापन झाल्यावर ते लगेच अंमलात आणतील अशी अपेक्षा
दादा, महायुतीला एवढं अप्रतिम मोठं यश मिळालंय आणि मोठ्या प्रमाणात शहरी भागात यश मिळालंय, ते यश एवढं काय मतदान केले हे मशीनमध्ये काय शंका वाव आहे का?
आहे. पण बऱ्याच लोकांनी त्या प्रकारची शंका व्यक्त केली आहे. आता योग्य स्तरावर त्याची चौकशी होईल, त्याचं परीक्षण होईल, त्याबद्दल मी काही बोलणार नाही.
पण सातारा जिल्ह्यातले सगळे.
परंतु माझी भूमिका स्पष्ट आहे की जोपर्यंत मला ठोस पुरावा सापडत नाही की कशा प्रकारे काही त्यामध्ये गडबड झालेली आहे, ते माहिती असल्याशिवाय ठोस पुराव्याविषयी बोलणं योग्य नाही.
पण त्याचा अर्थ तुम्ही ईव्हीएमवर शंका घेताय.
नाही नाही असं नाही. माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांनी घेतलेली आहे शंका, परंतु मी नाही घेतलेली.
कारण तुमचं काही वर्षापूर्वी स्टेटमेंट होतं की मी या फॅकल्टीचा इंजिनियर आहे, यामध्ये काही घोटाळा होत नाही.
नाही नाही असं नाही. मी काय म्हटलंय की जोपर्यंत मला पुरावा सापडत नाही, ठोस पुरावा, बऱ्याच लोकांनी सांगितले कसं होतं काय होतं, पण जोपर्यंत मला ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मी अशा प्रकारचा आरोप करणार नाही.
आता कराड दक्षिणचं बोलायचं झालं तर उत्तरमध्ये आणि दक्षिणमध्ये महाआघाडीची बिघाडी झाली, याचाही कुठेतरी एक कारण आहे का?
ते झा झाली हे खरं आहे, पण त्याचा इतका मोठा फरक पडलेला नाही, तर सगळा काही निकाल त्यामुळे झाला असता. चांगलं कोऑर्डिनेशन झालं असतं तर दोघांनी फायदा झाला असता.
राज्यभरातलं जे मताधिक्य आहे ते साधारण पस्तीस ते बेचाळीस या दरम्यानचं एकसारखं दिसतंय, तर त्यामध्ये काय शंका घेणं
आता हे शंका आता तुम्ही घ्या घ्यायची असेल तर तुम्ही काय सांगू, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे की एक प्रकारे आता आपल्या जिल्ह्यात तरी जवळजवळ एक एकसारखे मत आहेत, तर ते त्यात काही
एक प्रकारे मताधिक्य एक हा एक प्रकार कोल्हापूरला पण दहा शून्य असं झालं सगळं.
मी सांगितलं तर हा धक्कादायक निकाल आमच्याकरता. पुणे जिल्ह्यात काही यश मिळालं नाही, सातारा जिल्ह्यात नाही मिळालं, कोल्हापूरमध्ये नाही मिळालं, फारच काँग्रेस पक्षाला तर फारच कमी जागा मिळाल्या.
बाबा, सद्यस्थितीत आता महायुतीतल्या महाविकास आघाडीतल्या कोणत्या तरी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल एवढ्या जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे आता यापुढची भूमिका काय?
आता हा टेक्निकल मुद्दा आहे, एक संकेत आहे की दहा टक्के तरी जागा असल्या पाहिजेत, म्हणजे एकोणतीस जागा मिळाल्या पाहिजेत. एकोणतीस जागा कोणालाही मिळालेल्या नाही. आता काय निर्णय होते मला माहिती नाही, पण अपवाद करता येऊ शकतो, विरोधी पक्ष नेतेपद देता येऊ शकतं जर काही सगळ्यांनी मिसळून जर निर्णय घेतला तर.
बाबा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अ, कायमस्वरूपी अ, काँग्रेस आणि अ, त्यांच्या विचारधारेशी निगडीत असलेल्या पक्षांचं वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र या निवडणुकीमध्ये ते पूर्णपणे वर्चस्व गेलंय असं दिसतंय. उमेदवार निवडताना काही चुका झाल्या असं वाटतंय का?
मला वाटत नाही. ते तीन पक्षाच्या आघाडीमध्ये काही थोडंसं मागंपुढं होतं, पण काही फार मोठ्या प्रमाणात काही चुका झाल्या असं मला वाटत नाही.
बाबा, लाडकी बहीण योजना चालणार हे तुम्हालाही म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांना कळलं होतं की चालेल, म्हणून तुम्ही सुरुवातीला अगोदर ती बंद पडावी म्हणून कोर्टात गेलात, परत त्या अजेंडामध्ये तीन हजार रुपयाचं त्यात मेन्शन केलं, कुठेतरी लोकांचा विश्वास किंवा पॉलिटिकल इश्यू.
आम्ही बिलकुल कोर्टात गेलो नाही, काँग्रेस पक्ष कोर्टात गेला नाही. कोणी गेला असेल तर मला माहिती नाही, पण मी पहिल्या दिवसापासून या योजनेचं स्वागत केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण हे गरजेचं आहे. दहा वर्ष जी महागाईची मार पडली प्रत्येक महिलेवर, प्रत्येक गृहिणीवर, त्यामध्ये पंधराशेने काही होणार नव्हतं. म्हणून आमची मागणी होती की किमान तुम्ही दोन हजार आम्ही कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये करतो तर दोन हजार करा. त्यानंतर त्यांनी एकवीसशेची घोषणा केली. आम्हाला वाटलं त्यांनीही काही पूर्ण होणार नाही, म्हणून मी तीन हजार सांगितलं. पण लोकांनी विश्वास ठेवला नाही ठेवला तो विश्लेषणाचा प्रश्न.
आपलं आपल्या पट्ट्यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं, म्हणजे कराड, सांगली, कोल्हापूर यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं, तर त्याचा कितपत इफेक्ट झाला आहे?
जातीय ध्रुवीकरण मला वाटत नाही. आता त्याचं मी विश्लेषण करावं लागेल कशा प्रकारचं ध्रुवीकरण केलं. पहा, राज्यामध्ये भाजपकडून, भाजपच्या नेत्यांच्याकडून, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी, धनगर विरुद्ध आदिवासी, हिंदू दलित विरुद्ध बौद्ध दलित असे फूट पाडायचा प्रयत्न केला गेला. त्याला यशही आलं असं वाटतंय सुरुवातीला.
पण ही राज्याची संस्कृती नाही. सर्वांनी मिळून ह्या अशा प्रकारची दुही समाजामध्ये माजणार प्रयत्न केले पाहिजे.
विश्वजित कदम एकमेव पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसचे उमेदवार दिसतात.
दोन आहेत, एक पंढरपूर.
हा ते तर एवढं मोठं लॉस काँग्रेसला होण्यामागे बालेकिल्ल्यात कारण काय?
आता त्याचं विश्लेषण करावं लागेल ना. मोठा लॉस आहे, मी सांगितलं धक्कादायक निकाल आहे, विश्लेषण करावं लागेल.
नवीन मतदारांचा काही परिणाम झाला असं वाटतंय का?
काय झालं सांगता येणार नाही की आता युवा मतदारांच्या पोहोचायला मी कमी पडलो का? महिलांना आम्ही तीन हजार रुपयाचं आश्वासन दिलं तर ते लोकांना त्यांना विश्वास बसला नाही का? कारण आमची पत्रकं गॅरंटी पोचल्या होत्या सगळ्यांना. आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे तर हा एक महत्त्वाचा भाग होता. बाकी आर्थिक व्यवहार जे झाले ते सगळ्यांना माहिती आहे, आपण पाहिलेले आहे. त्यामुळे निवडणूक आता सामान्य माणसाच्या पलीकडे गेलेली आहे. फक्त संस्था त्यांच्याकडे आहेत, कारखाने आहेत, कॉलेजेस आहेत, प्रचंड धंदा संपत्ती आहे, ज्यांना पक्षाकडून प्रचंड मोठा निधी मिळतो त्यांनाच आता पुढच्या निवडणुका ह्या लढता येतील. एका दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाला धोका आहे म्हणून विषय निर्माण झाला. नंतर मग सांगितलं गेलं की नाही नाही असं नाही होणार, आम्ही करणार नाही वगैरे सांगितलं गेलं. पण आता दुसऱ्या दृष्टीनं लोकशाही जो संविधानाचा आत्मा आहे ती संपून टाकली आता या प्रकाराने. त्यामुळे अप्रत्यक्षपणे संविधान संपवायच्या दिशेने वाटचाल चाललेली आहे.
बाबा, आता या निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये भाजप त्यांच्या बरोबर असलेले पक्ष असो किंवा इतर राज्यातले स्थानिक पक्ष असो यांना संपवण्याचा प्रयत्न करतो सोबत घेऊन अशी एक चर्चा असायची. या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले असं वाटतंय का?
पण भाजपचं आणि त्याच्या मित्रपक्षाचे काय त्यांच्या आपसातले व्यवहार आहेत त्याबद्दल मी बोलणं काही उचित होणार नाही.
बाबा, विधानसभेचा हा एकूणच निकाल बघता काँग्रेसमध्ये भविष्यामध्ये काही संघटनात्मक फेरबदल होतील का?
आता ते आता कसं सांगणार? आमची नक्कीच चर्चा होईल, आम्ही एकमेकाला धीर द्यायचं काम करू आणि पक्ष पुन्हा कसा उभा करायचा त्याबद्दल चर्चा करू आणि संघटनात्मक बदल करायचे की नाही श्रेष्ठींचा ए I C सीच्या लेवलचा प्रश्न आहे, तो आमच्या लेवलचा प्रश्न नाही.
आता एकोणीसशे नव्याण्णवला पराभव झाल्यानंतर आपण पुन्हा उमेदवार उभा राहिला, आता तुमचा पराभव झाला, आता पुढची दिशा कशी असणार?
मी तुम्हाला स्टेटमेंटमध्ये माझे सांगितलं की पदावर असो नसो मी काम करत राहणार, मी लोकांची सेवा करत राहणार. मला कराडच्या जनतेने इतकं प्रचंड प्रेम दिलेलं आहे एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत, त्या प्रेमातून मी उतराई होऊ शकणार नाही. हार जीत तो होती रहती है चुनाव में, पण मी राहणार.
बाबा, मागच्या वेळी कराड शहराने तुम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं, पण कराड शहर आणि मलकापूर याला नेहमी वेगळी वागणूक दिली जाते असा विरोधकांचा आरोप होत होता. त्याचा काही यावेळी फटका बसला असं वाटतं?
मला वाटतं ते काही झालं नाही. सगळे विकास कामाबद्दल माझी पुस्तिका आपल्याला दिली होती, कुठेही कमी कमी पडलो नाही. विषय वेगळेच झाले. विकास कामाबद्दल किंवा माझं विधिमंडळामधलं कामकाज असेल त्यात काही विषय नव्हता, वेगळाच विषय झाला.
वेगळं म्हणजे नेमकं काय?
तर काय असेल तो आपण आत्मपरीक्षण करू. आणि तो फक्त कराडला झाला असं नाही, सगळीकडे झाला.
बाबा गेल्या बाबा गेल्या काही अ, निवडणुकांमध्ये पाहिलं तर मोठं राज्य आणि छोटं राज्य अशा दोन निवडणुका लागल्या, तर मोठं राज्य भाजपकडे जातंय, एनडीएकडे जातंय, छोटे राज्याचं मध्ये यश तुम्हाला मिळतंय. काही अ, ठरवून होतंय रणनीती काय?
आता हे बघा, खरं म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाच्या आणि झारखंडच्या निवडणुका एके दिवशी व्हायला पाहिजे होत्या, ते मुद्दाम त्या वेगळ्या केल्या गेल्या. नेमक्या दिवाळी दसऱ्यामध्ये हे होईल असे पाहिलं गेलं. आणि दोन तीन दिवसच आहेत सरकार गठन होण्याकरता, नाहीतर मग राष्ट्रपती राजवट लावावी लागेल. तर हे आता ठरवून केलं का काय केलं का, शेवटी काय की सत्ताधारी पक्षाला थोडंसं झुकतं माप दिलं जातं. पण आता काय झालं, नरेंद्र मोदींनी निवडणूक आयुक्तांची निवड करण्याचा कायदाच बदलला, त्यामुळे त्यांच्या सोयीचे निवडणूक आयुक्त त्यांनी नेमलेले आहेत. या निवडणुकीमध्ये पैशाचा जो वापर झाला त्यामध्ये आणि बरेचसे गैरप्रकार झाले, त्यामध्ये निवडणूक आयोगाचं अजिबात काही लक्ष नव्हतं. म्हणजे निवडणूक आयुक्त नसल्यासारख्या परिस्थिती आहे, ही लोकशाहीकरता हानिकारक आहे.
बाबा, आता अ, आगामी नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका आहेत, त्या रखडलेल्या आहेत. त्या जर लागल्या तर अ, कराड दक्षिण आणि उत्तरच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
माझी पहिली मागणी अशी की लवकरात लवकर या स्थगित केलेल्या निवडणुका, राजकीय हेतूनी स्थगित केलेल्या निवडणुका तुम्ही घेतल्या पाहिजे. आम्ही आरक्षण दिलं, मी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं, त्या आरक्षणाचा उपयोग काय जर निवडणुका झाल्या नाहीत तर. म्हणून पहिल्यांदा लवकरात लवकर निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत. निवडणुका जाहीर झाल्या की राजकीय रणनीती काय आखायची आम्ही ठरवू.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.